नमस्कार मित्रांनो, Sachi Bhajan YouTube चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन भजन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
श्री गणेशाय नमः. नाच रे गणेशा टाळांचा गजरात, नाच रे गणेशा नाच. नाच रे गणेशा टाळांचा गजरात, नाच रे गणेशा नाच. पायात पैंजण शोभती रे, रुंझुन आवाज करती रे. पायात पैंजण शोभती रे, रुंझुन आवाज करती रे. देवभक्ती जोडी भजनाची जोडी, देवभक्ती जोडी भजनाची गोडी, आनंद करुनी नाच. नाच रे गणेशा टाळांचा गजरात, नाच रे गणेशा नाच. नाच रे गणेशा टाळांचा गजरात, नाच रे गणेशा नाच. भक्तांच्या हृदयी भरला रे, मंदिरी आवाज करती रे. भक्तांचा हृदयी भरला रे, मंदिरी आवाज करती रे. आरतीच्या वेळी सर्व देते टाळी, आरतीच्या वेळी सर्व देते टाळी, फुले गुलालाचा वास. नाच रे गणेशा टाळांचा गजरात, नाच रे गणेशा नाच. नाच रे गणेशा टाळांचा गजरात, नाच रे गणेशा नाच. सिद्धीच्या संगी तू येशी रे, सद्बुद्धी दान देशी रे. सिद्धीच्या संगी तू येशी रे, सद्बुद्धी दान देशी रे. तू सुख करता तू दुःख हरता, तू सुख करता तू दुःख हरता, विघ्न नायका नाच. नाच रे गणेशा टाळांचा गजरात, नाच रे गणेशा नाच. नाच रे गणेशा टाळांचा गजरात, नाच रे गणेशा नाच.